दोन हजार चोवीस सुरू झालं तेव्हापासून प्रत्येकाने काही ना काही स्वप्न पाहिलेच असतील. काहींना सक्सेस मिळालं तर काहींना नाही. जानेवारी ही महिना स्वप्न दाखवितो आणि डिसेंबर महिना हा लायकी, बरोबर ना? चल ठीक आहे ना, तू दोन हजार चोवीसमध्ये काही करू शकला नाहीस. चल ठीक आहे, तुला दोन हजार चोवीसमध्ये सक्सेस मिळालं नाही. ठीक आहे, तू भरपूर साऱ्या चुका केल्यास. ह्याचा अर्थ असा नाही की दोन हजार चोवीस संपलं म्हणजे सर्व काही संपलं. ह्यापुढे तू स्वप्न बघावं आणि ती पूर्ण होणार नाहीत असं पण नाही ना. मित्रा, उठ, तयारीला लाग, जिद्दीने पेट आणि सुरुवात कर. तू फक्त स्वप्न पाहतोस पण ती स्वप्न सत्यात उतरण्यासाठी तू काहीच करीत नाहीस. स्वप्नांच्या मागे लागायला शिक. स्वप्ने हे अशीच पूर्ण होत नसतात, तर त्यासाठी रात्रंदिवस एक करावा लागतो. दोन हजार चोवीसमध्ये जी चूक केली ती दोन हजार पंचवीसमध्ये करू नको. जर तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोकांचे बोट धरून नाही तर स्वतःच्या पायावर तुला उभं राहावं लागेल. म्हणून सांगतो, दोन हजार पंचवीसमध्ये तू सुरुवात कर. ह्याचा अर्थ असा नाही की लगेच तुला सक्सेस मिळेल, पण हा पुढील चार ते पाच वर्षामध्ये तू काहीतरी करायची सुरुवात केलीस आणि त्यापासून तुला सक्सेस नक्की मिळेल. शब्द आहे भावा माझा, आणि व्हिडिओ सेव्ह करून.